हॅलो नमस्कार मंडळी, आज संडे आहे, सुट्टी आहे, त्यामुळे बोललो काहीतरी बघूया. तर मी आलो इकडे, तर बघा मावशी मस्त अशी ताजी ताजी मच्छी घेऊन बसली होती आणि मी घेतली मच्छी आणि आता जातो घरी.
हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग.
हे बघा ही मच्छी घेतली मी.
मी तुमचा Kokani.chetan. स्वागत आहे तुमचं माझ्या डेली व्लॉग्समध्ये. मी जाऊन आलो बाजारातून आणि मच्छी घेऊन आलो आणि आता सगळं आटपलं आहे माझं आणि पूजा वगैरे पण झाली आहे, रेडी झालो आहे. आणि ममता बघा काय करते. ममताचं इथे चालू आहे, सगळी तयारी करते जेवणाची. हे बघा ममता काय सगळं लावून घेतेस मसाला वगैरे मस्तपैकी.
हम्म, लावून घेते ना
तिने पूर्ण मच्छी अशी साफ करून पूर्ण लावून घेतलाय त्याला सगळा मसाला वगैरे. मी घेऊन आलो आज बघा, स्पेशल घेऊन आलो आहे. ही सुरमई आहे आणि हा बांगडा आहे.
मी सुरमई आहे ना, बांगडा आहे, बांगडा आहे.
छान आहे ना ममता मच्छी?
मस्त आहे मच्छी एक नंबर.
मच्छी मच्छी खूप छान अशी मिळाली आणि ममताला पण आवडली आहे, मी आणली आहे ती.
हम्म, छान आणली होती तुम्ही मच्छी.
आणि बघा आता ते कोकमाचा आगाळ लावून घेते ती.
त्याला आधी लावलंय मी लिंबू वगैरे सगळं. आधी आधी मी लावून ठेवलं त्याला सगळं अर्धा तास.
अच्छा, आधी सगळं लावून घेतलं तिने, लिंबू, मीठ, हळद सगळं लावून ठेवलं आहे तिने. आणि आता मसाला लावून घेते सगळं.
आणि आता ह्याला जवळजवळ पाऊण तास होऊन गेलाय लावून.
पाऊण तास झाला हो सगळं लावून.
आणि आता हे परत लावणार, हे आता वीस मिनिटं ठेवायचं.
आणि इथे बघा, इथे वाटपाची तयारी आहे, सगळं वाटण आहे.
हम्म, ते वाटून केलंय.
आता ते मिक्सरला लावून ते घेणार आहे.
हम्म.
आणि इथे ममता तयारी करते बघा.
ते तसं आवडतं आहे, मग करायला लागतं मला ते त्यांना.
हो
आणि आम्हाला मच्छीच आवडते, बाकी आम्ही काही खात नाही,
हो, आम्ही मच्छी जास्त खातो, बाकी नॉनव्हेजमध्ये असं काही खात नाही.
काहीच नाही. <laughs> म्हणजे फिश लवर आहे, फिश असं मस्तपैकी ना, हे सगळं लावून घ्यायचं मीठ मसाला वगैरे सगळं.
ऑनली फिश लवर आहेत आम्ही. हो
हे असं लागलं पाहिजे बस, हे लागेल ना तेव्हाच मीठ आंबट तिखट चांगलं लागलं पाहिजे मच्छीला.
तेव्हा छान झालं. हम्म
वेळ लागला तरी चालेल, पण असं झालं पाहिजे ना.
हो. आणि आम्ही लाईव्ह पण येतो, तर तुम्ही येत राहा लाईव्हला, जॉईन होत राहा.
येस, येत राहा तुम्ही लाईव्ह.
ममताची जरा दोन दिवस तब्येत थोडी ठीक नव्हती, त्यामुळे ती नीटपणे लाईव्ह नाही घेता आलं.
हम्म, डाऊन होती माझी तब्येत. तेच ना.
तर आज ती घेणार आहे लाईव्ह, हे सगळं जेवण झालं की.
हो हो
तर तुम्ही जॉईन व्हा ममता आणि अनामिका या चॅनलला लाईव्हला.
हो.
आणि Kokani.chetanला मी पण घेत असतो लाईव्ह, रात्री घेत असतो, तेव्हा येत राहा तुम्ही.
हम्म, तेच ना.
तुमचा सपोर्ट असू द्या असाच भरभरून. पण नवीन असतील तर त्यांनी पण नक्की जॉईन व्हा लाईव्हला आमच्या.
हो.
तर चला आता जरा थोडेसे शॉर्ट्स पण बनवतो, बघत राहा तुम्ही. मंडळी सर्वांनी जेवायला आहे बघा, आम्ही जेवायला बसतो आहे आणि ममताने स्टार्ट केलं आहे जेवण. या जेवायला तुम्ही पण सर्वांनी. आणि ते रील्स बघताय ममता आपले. आणि इथे फ्राय केलेलं आहे बघा. आम्ही बसतो ना जेवायला.
हे बघा भाकऱ्या झालेल्या आहेत तिकडे अशा भाजून मस्तपैकी दिसते तुम्हाला. हे बघा अशा. हा हे बघा. हो, हे बघा अशा मस्त दिसल्या का? छानपैकी अशा भाकऱ्या भाजल्यात, छोटे छोटे भाजलेत भाकऱ्या. माझं ह्या वेळेचं पीठ आहे ना थोडं त्याने ना बरोबर नाही काढलं अजिबात, त्यामुळे असं जरा प्रॉब्लेम झालाय. त्यामुळे भाकऱ्या छोट्या कराव्या लागतात मला, नाहीतर नाहीतर भाकऱ्या अशा मस्त मोठ्या व्हायच्या माहितीये का. त्यावेळेचं पीठ एकदम बरोबर नाही का, असं एकदम चिकट चिकट नसतं का, तसं काढलंय त्याने, त्यामुळे बरोबर येत नाहीयेत. काय म्हणतोस चेतन?
कुठला चेतन काहीतरी म्हणतोय मला, व्हिडिओ दे कुठला, काय माहित काय बोलतोय चेतन. मस्त थंड वारा येतोय जरा, विंडोच्या इथे उभं राहिलं ना तर छान वारा येतोय बघा. तर चला आता जरा आवरू देत, पाणी वगैरे आले ते जरा भरू देत. जरा चेतनला म्हणते खाली फेरी मारून येऊया थोडा वेळ, बघूया आता गेलो तर जाऊ थोडा वेळ. तर चेतन ते बघा तिकडे आहे, दिसतोय का चेतन तुम्हाला? ते बघा तिकडे. <laughs> बघा किती मस्त सुंदर नजारा आहे, दिसतंय का तुम्हाला? हे बघा, हे बघा, दिसतंय का?
जेवून आम्ही खाली आलो तर बघा इथे छान अशी सजावट केली आहे रस्त्याच्या दोन्ही बाजूला. या मेन रोडला पण बघा कशी सजावट खूप छान अशी केली आहे, कारण बाबासाहेबांची जयंती होती त्याच्यामुळे असं इथे पूर्ण दोन्ही बघा दोन्ही रस्त्याच्या दुतर्फा अशी मस्त अशी लाइटिंग केली आहे, सजावट केली आहे. दरवर्षी करत असतात जेव्हा पण प्रोग्राम असतो तेव्हा, त्यामुळे खूप छान वाटतं. आणि हा परिसर पण ते नेहमी स्वच्छ ठेवत असतात, त्यामुळे खूप छान वाटतं. आणि माझ्या सोसायटीच्या एकदमच बाजूला आहे हे बुद्ध विहार, त्याच्यामुळे इकडे जे पण प्रोग्राम असतात ते बघायला खूप छान वाटत असतं. तर बघा खूप छान अशी सजावट केली आहे आणि परिसर पण किती छान ठेवला आहे बघा. हे बघा हेच ते बुद्ध विहार आहे.
हॅलो नमस्कार मंडळी, मी तुमचा Kokani.chetan. मंडळी, तुम्हाला एकशे पस्तीसाव्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जय भीम सर्वांना. ॲक्च्युली काय झालं, आज काय व्हिडिओ शूट नाही करता आला, कारण थोडा एक प्रॉब्लेम झाला. आमच्या अनामिकाची तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे दिवसभर काय असं मन नाही झालं करायचा व्हिडिओ. आता आम्ही जस्ट जातोय खाली जरा राऊंड मारायला, तर बोललो जरा थोडासा व्हिडिओ बनवतो. तर ती एकदम शांत आहे अनामिका. काल रात्रीपासूनच तिची तब्येत एकदम अचानक खराब झाली, तर त्याच्यामुळे काय मन करत नव्हतं, त्यामुळे व्हिडिओ काय बनवला नाही सकाळपासून. काय म्हणतात, आम्ही पण त्यामुळे नाराज झालो.
हम्म
तर थोडं चाललोय खाली, थोडं काय बघतो, राऊंड मारून येतो जरा.
जरा जाऊन येतो जरा स्टेशनला.
हां, जरा जाऊन येतो आम्ही. तुम्हाला दाखवतो, थांबा. अनामिका बघा कशी ती शांतपणे झोपली आहे.
हे बघा मंडळी, अनामिका कशी एकदम शांत बसले आहे बघा ना, तर ते किती मस्ती करत असते. त्याच्यामुळे आम्हाला खूप असं वाईट वाटत होतं की काय करावं आता. आम्ही बाहेर निघालो ममताने मी जायला, तर बोललो जरा देवळात पण जाऊन येतो. तिकडे आमच्या इथे मस्त असं मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे आणि हनुमानाचं मंदिर आहे, तर आम्ही तिकडे दर्शन घेतलं. खूप छान वाटलं आम्हाला. संध्याकाळची वेळ होती
हा, मस्त अशी हवा लागली की जरा बरं वाटतं.
बघा चेतन काय म्हणतोय, हवा लागली की बरं वाटतंय त्याला. हो हो
आणि आम्ही बघा मस्त असं थोडंसं रायडिंगला निघालो.
बघा इकडे विलास वगैरे कशी
तिथे मस्त असं बघा कशी सजावट केलेली आहे, खूप छान वाटतं आम्हाला इथे.
मस्त वाटतं ना या एरियामध्ये.
म्हणून थोडंसं बाईक राईडला निघालो आम्ही.
एकदम खुली स्पेस आहे,
काय ते
एकदम मोकळी स्पेस आहे ना.
मस्त आहे जागा इकडे, जबरदस्त.
विद्यानिकेतन ओपन स्पेस फुल होणार आहे.
येस.
त्यानंतर आम्ही बाहेर बाहेरच काहीतरी खायचा विचार केला, म्हणून बघा मी हे पार्सल घेतलं. इकडे असं मस्त सँडविच घेतलं. अं, बघा इकडे असं स्टेशनला आहे गर्दी, इकडे सगळं मिळत असतं खायचं वगैरे.
जाऊन आलो, घेऊन आलो बाहेरून आणि आम्ही आज हेच आणलंय खाण्यासाठी. हा बोललो जास्त नको काय हेवी, आणि असं आणलंय सिम्पल असं. काय आणलंय म्हणता?
सँडविच आणि असं मस्तपैकी चेतन म्हणाला हे घेतो, हे बघा असं पिझ्झा हे आणलेला आहे.
येस, हे बघा, हे बघा असं आणलंय पिझ्झा आणि सँडविच आणलंय.
हम्म
हे बघा
एकदम आणि फोटो या सर्वांनी खायला.
म्हणता चालेल ना एवढा सिम्पल आणि हे चालेल.
हो, रोज रोज काय जेवण कंटाळा आला होता आम्हाला पण.
रोज रोज हेवी जेवतोच आपण. आणि अनामिकाला पण बघा झोपली आहे तिथे ती, तर बोला जाऊ दे तिला जास्त डिस्टर्ब नाही. बघा तिथे झोपूनच आहे. मंडळी तुम्ही पण खायला काय म्हणता?
अनामिका जर चांगली असती ना तर अनामिकाने खायला नसतं दिलं माहितीये का आम्हाला.
हो, अनामिका आलीच असते एकदम अंगावरती.
हा,
चला आम्ही आता खाऊन घेतो, तुम्ही पण या मंडळी सर्वांनी. काय तुमचा स्टार्ट झाली इथे खायला.
चेतनला भरवायचं विसरले, पहिले चेतनला भरवायला पाहिजे.
हम्म, मस्त.
छान आहे.
कामावरनं मी निघालो संध्याकाळी आणि ममता पण बोलली काहीतरी भाजी वगैरे घेऊन ये, कारण आठवड्याच्या भाज्या संपल्या होत्या पूर्ण. आणि हे बघा इकडे असं मस्त असं मार्केट लागतं. माझ्या एरियामध्ये जवळजवळ आठवड्यामध्ये पाच दिवस तर मार्केटच मार्केट असतं, त्याच्यामुळे काय प्रश्न नसतो. फक्त हां मार्केटमध्ये जाऊन जे पाहिजे ते घ्यायचं आपल्याला. इथे बघा मस्त असे डाळिंब आहे, तर मी बोललो डाळिंब घेतो. अनामिका पण आता थोडी बरी झाली होती, ती पण थोडं थोडं खायला लागली होती, म्हणून मी डाळिंब घेतलं तिच्यासाठी खाण्यासाठी. आणि बरं पण वाटलं की ती आता बरी झाली आहे ते. आणि हे बघा इथे असं कसं मोठं मार्केट लागतं, सगळ्या प्रकारच्या भाज्या, फळं, काही पाहिजे ते कपडे वगैरे काही ते आपण घेऊ शकतो. आपल्यासारख्या सामान्यांसाठी तर एकदमच मस्त आहे, बेस्टच आहे.
चला मंडळी, आता माझं घेऊन झालंय, घेतलाय, गेलो घरी जायला.
फक्त वेळात वेळ काढून इकडे जावं लागतं बस. गाडी जरा लांब लावली होती आणि पिशव्या पण वजन झाल्या होत्या बघा. ठीक आहे, आता जातो घरी लवकरात लवकर. हे बघा आज ममताने मस्त असं कोबीची भाजी दिली होती डब्यामध्ये आणि आम्ही सगळे बसलो होतो जेवायला. कामावरून येताना मी डीमार्टला पण आलो, कारण ग्रोसरी पण आणायची होती घरची, तेलाचा डबा वगैरे घ्यायचा होता.
मी बोलतील किती वेळा जातो, पण काय करणार, सामान लागतंच ना घरच्यासाठी.
हॅलो नमस्कार मंडळी, सगळ्यांना स्वागत आहे तुमचं माझ्या डेली ब्लॉगमध्ये. मी तुमचा Kokani.chetan. आज मंडळी मला सुट्टी आहे कामाला, आज आहे गुड फ्रायडे म्हणून. आणि मी उठलो, माझा आटपला, थोडा लेटच झाला आहे आज, कारण लाईव्ह खूप आमचे चालू आहेत, खूप भारी भारी लाईव्ह चालू आहे मंडळी. तुम्ही येत नाही आमच्या लाईव्हला, येत राहा. Kokani.chetanला आणि ममता आणि अनामिका दोन्ही चॅनलला लाईव्ह चालू असतात दिवसभर, जेव्हा पण वेळ भेटेल तेव्हा तेव्हा तुम्ही जॉईन होत राहा. शक्यतो ममता तर असते सकाळी संध्याकाळी, पण सकाळी रात्री आणि मी संध्याकाळी असं चालू असतं. तर खूप जोरदार असे लाईव्ह चालू आहेत, या तुम्ही पण सगळ्यांनी जॉईन व्हा, जॉईन होऊ शकतात तुम्ही. त्याच्यामुळे मला आज थोडा लेट झाला उठायला आणि उठल्यावर पहिला आधी मी सगळी साफसफाई केली, डस्टिंग वगैरे करून घेतली. बघा इथे सगळं क्लीन करून घेतलं, इकडे इकडे असं सगळं क्लीन करून घेतलं. आणि मला वाटतं इथे कांदे आलेत विकायला, शंभर रुपयाला पाच किलो कांदा आला इथे विकायला मंडळी. आणि ममता आवरते, ममताला लादी पुसते, सगळं झालं साफसफाई, ममताचं जेवण पण करून झालंय. तुम्हाला दाखवतो काय काय केलं मी ते थोडा बहुत असं. इकडे अनामिकाचा पिंजरा स्वच्छ असा धुवून घेतलाय, सगळं क्लीन करून घेतलाय. आणि इथे पण पूर्ण डस्टिंग केली आहे, इथे पूर्ण पूर्ण असा भिंत वगैरे पुसून घेतली आहे सगळं. हे बघा इथे इथे असं क्लीन करून घेतलंय, पंखे फॅन पण पुसलेत, ते सगळं क्लीन करून घेतलंय. आणि अनामिका इथे पलंगाच्या खाली गेलाय मंडळी, ती आता रेस्ट करते, ती येणार नाही बाहेर. अनामिका ये शोना ये, येणार नाही ती, पलंगाच्या खाली गेली आहे. इथे पण मी क्लीन करून घेतलं, किचनमध्ये पण फॅन वगैरे पुसून घेतला, इथे इथे फ्रीजच्या इथे वगैरे इथे पण सगळं क्लीन करून घेतलं, इथे फिल्टरच्या इथे वगैरे. आणि ममताने बघा स्पेशल आज काय केलंय, ममताने आज हे करते ती जवळ्याचं असं सार करते ती. आणि हे बघा ही मच्छी मी आणली होती ना त्या दिवशी, ती आता फ्राय करणार आहे. ठेवली होती आम्ही थोडी, कारण आम्ही जास्त नाही खात ना, नेमकी ठेवली होती, तर ती आता फ्राय करणार आहे. हे जवळ्याचा सार आहे, इथे भात आहे आणि भाकऱ्या पण भाजल्या आहेत ममताने त्याच्यामध्ये. आणि इकडे ममताचं चालू आहे, ममता लादी पुसते. ममता झाली लादी पुसून झाली का? ओके. हे बघा इकडे असं ममताने पूर्ण लादी पुसली आहे. मी पण इथे बघा इथे डस्टिंग करून घेतली आहे. बघा टीव्हीच्या इथे वगैरे सगळं पुसून घेतलं. खूप असं धूळ उडते ना आता उन्हाळ्यामध्ये. हे बघा इथे पण, आणि याच्यावरचे कपडे काढले, धुवायला टाकलेत मी दोन्ही याच्यावरचे, असं डस्टिंग करून घेतलंय. आणि काल डीमार्टला गेलो होतो तर हे बघा तेलाचा डबा आणलाय मी, असा बरा पडतो एकदाच मोठा असा डबा, पंधरा किलोचा असा एकदाच मोठा डबा चांगला पडतो. तशी कामं आटपली आहेत आमची, अशी कामं आटपली आहेत. इकडे झाडांना पण पाणी वगैरे घालून झालंय सगळं. तर मंडळी येत राहा तुम्ही लाईव्हला, बघा आमच्या दोन्ही चॅनलला लाईव्ह असतात, Kokani.chetanला पण आणि ममता आणि अनामिका दोन्ही चॅनलला. मी शक्यतो एकदाच घेतो दिवसातून, कारण मला कसं कामाला जायचं मग वेळ नाही भेटत. थोडा सुट्टीच्या दिवशी असेल तर थोडा बहुत घेतो मी, पण मेन ममता आणि अनामिका या चॅनलला येत राहा लाईव्हला. तिथे असतात दिवसभर, कधी सकाळी दुपारी, दुपारी तर असतात शक्यतो, आणि रात्री, तर जॉईन होत राहा तुम्ही लाईव्हला. काय नाही आता थोडा जेवून घेऊ.
हो करतो का मी. आणि थोडा आजचा दिवस असाच गेला कामात. आता थोडी दुपार होत आली आहे, कामात आता थोडीफार आटपत असं बोलू शकतो, आटपली आहेत थोडी बहुत. आणि मेन म्हणजे सोसायटीतली पण लोक येत राहतात. सकाळपासून तीन चार जण येऊन गेली, चार पाच जण. काय बोलणार आता, सुट्टी असली की असा वेळ जातो. परत सी एच्या इथून फोन येत होता, ते पण बोलवत होती. आम्ही बोललो नाही जमणार मला. काय आपण सुट्टीच्या दिवशी आपण एक दिवस असतो घरी, आपली कामं नाही आटपत इथे, आपण कुठे कुठे जाणार ना. तरी पण आज विचार आहे थोडा वेळ काढून बाहेर जायचा. तर आम्ही गेलो तर तुम्हाला नक्की दाखवू कुठे जातो ते आज फिरायला. चला आता जरा आटपून घेतो आणि थोड्या वेळाने जेवून घेतो. मग मंडळी आता सगळं लाईव्ह वगैरे आमचं आटा झालं, लाईव्ह आताच आम्ही संपवलं, थोडा लेट झाला आम्हाला. आणि आता जेवायला बसलो आहे. मस्त असं ममताने बघा भाकरी, इथे आहे हे जवळ्याचं सार आणि फिश फ्राय केली. ममता पण इथे जेवायला बसली आहे. मला थोडा लेट झाला कारण मी थोडंसं आटपत होतो म्हणून. आता मी माझा आटपत होतो कामात, ममता बसले जेवायला. बघा ममता स्टार्ट झाले जेवायला. ममता कसं मस्त झालं ना, एक नंबर. आणि अनामिका आमची शोना पिल्लू इकडे बसले बघा, तिला मी केळं घातलं इकडे, खाल्लं तिने थोडं, आता वरती येऊन बसले परत.
हम्म.
या कान खाजवते. चला तर आता जेवून घेतो मी पण. ते बघा इथे सार आहे, इथे भात आहे आणि भाकरी. तर या तुम्ही पण सर्व मंडळी जेवायला. मंडळी आता जेवण झालं, मस्त की पोट भरलं आहे, छानपैकी झालं जेवण. काय
चेतन हसतोय.
खूप छान आणि मनासारखं असं जेवण झालं की छान वाटतं ना.
हम्म, प्रसन्न वाटतं त्याला, प्रसन्न.
आणि ममताचं बघा इथे आवरण चालू आहे, इथे भांडी वगैरे ममता आहे बघा, भांडी घासते आहे, आवरते सगळं ममता.
हम्म, म्हणजे
आणि आमची शोना पिल्लूला बघा कुठे ठेवलंय आम्ही, हे बघा शोना काय करतेस आतमध्ये? या या पिल्लू, या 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 शोना. हा आली बघा कशी उडी मारून लगेच. शोना पिल्लू आमची, चोना पिल्लू. काय थरथरतेस काय? थरथरायचं नाही, बिंदा स्ट्रॉंग राहा शोना, आम्ही आहेत ना जवळ, उगाच घाबरतेस. घाबरट बाई, घाबरू बाई घाबरू.
डर गई वो, डर गई.
शोना आमची पिल्लू. चला आता ममताचं काम आटपले की परत लाईव्ह घेऊया ना ममता, जरा परत लाईव्ह येणार आहे.
हम्म.
बघा आम्ही लाईव्ह किती येतोय.
जरा संध्याकाळी बाहेर जाऊ.
तर तुम्ही पण या मंडळी जरा रिस्पॉन्स द्या आमच्या लाईव्हला.
हो,
जे जे बघतायत व्हिडिओ लाईव्हला येत नसेल त्यांनी येत राहा, थोडा वेळ काढून येत राहा.
या जरा लाईव्हला, जरा मज्जा करा
बघा कसे सगळे येतात, बोलतात सगळे, नवीन नवीन मित्र भेटतात, त्यांचे विचार कळतात, कुठे वेगवेगळ्या एरियातले असतात, कुठे राहतात, ते काय करतात, गावचे पण भेटू शकतात, तेव्हा आपल्याला माहिती पडतं ना, त्यामुळे येत राहा लाईव्हला.
जरा, थोडं फ्री माइंड होतं. कोणी आपल्या गावचे पण भेटतात. हम्म, बरोबर.
ममता आणि अनामिकाला आता लाईव्ह स्टार्ट होईल थोड्या वेळात, तेव्हा तुम्ही जॉईन व्हा. आणि Kokani.chetanला पण या, माझ्या पण चॅनलला मी येतो. मी शक्यतो रात्रीच येतो कामावरून आल्यावर, म्हणजे वेळ भेटेल तेव्हा येतोच असं सुट्टीच्या दिवशी.
कामावरून आल्यावर. नाही.
पण जास्तीत जास्त ममता आणि अनामिका या लाईव्हला येत राहा तुम्ही, तिकडे आम्ही येतोच येतो दर दिवशी आणि जेव्हा पण वेळ भेटेल तेव्हा. तर चला आता स्टार्ट करतो आम्ही लाईव्ह. काय आपला शनू
ते
अ, संध्याकाळ झाली तर आम्ही विचार केला कुठेतरी जाऊ फिरायला, तर म्हणून आम्ही इथे बीचवरती आलो आणि सोबत आम्ही अनामिकाला पण आणलं आहे. तिला पण फर्स्ट टाइम बीचचा बीच कसा असतो दाखवायला आम्ही घेऊन आलो तिला बरोबर जोडीला.
पाय पूर्ण हे बघ असं ना.
अनामिकाला पण बीच दाखवायला घेऊन आलोय आज.
फोटो काढूया चेतन.
हो, फायनली आम्ही पोहोचलो आहोत.
तिथे चल तिकडे.
अं, इकडे राजोडी बीचला आलोय. आम्हाला जायचं होतं कळंब बीचला, पण जरा थोडंसं झाले ट्रॅफिक मिळालं म्हणून आम्ही या साईडला या रोडला आलो
ट्रॅफिक मिळालं तिकडे, म्हणून मग आम्ही दुसऱ्या रोडने इकडे आलो. आवाज व्हॉइस नंतर टाकतो.
आणि आता फिरतो आता जरा. अनामिका पण आली आहे बघा सोबत आमच्या. आणि हा बघा बीच.
आमच्या इथे हा म्हणजे एक बीच लागतो, त्याचं नाव आहे राजोडी कळंब बीच.
आता इकडे
असे आमच्या इथे भरपूर सारे बीच आहेत. शेवटी समुद्र एकच आहे, फक्त नाव वेगवेगळं पडलं आहे प्रत्येक बीचला.
खूप छान वाटतंय. काय म्हणता?
तर त्यातल्या ह्या राजोडी बीचला आम्ही आलो. मी तर आलो आहे आधी, पण अं, ममताला फर्स्ट टाइम घेऊन आलो आणि सोबत अनामिकाला पण घेऊन आलो दाखवण्यासाठी कसं असतं ते बीच.
काय म्हणताय?
कुठला बीच?
काढलेस का?
आणि हे बघा मस्त असं संध्याकाळ पण झाली होती, त्याच्यामुळे बघा छान असं सीन बघायला भेटतोय संध्याकाळचा बीचवरचा. आम्ही मग इथे फोटोशूट पण केले. अं, श- थोडे व्हिडिओ बनवायचे होते पण नेटवर्क नव्हतं, त्याच्यामुळे नाही बनवता आले.
की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए, हुस्न का आंखों से.
मग फक्त असं व्हिडिओ शूट केले आणि फोटो काढले आम्ही. ममता पण तिचे व्हिडिओ शूट करत होती आणि अनामिकाला बघा, तिला पण आता आम्ही दाखवतोय बीच कसा असतो ते. बास्केट उघडून आम्ही दाखवणार आहे तिला आम्ही.
आणि आम्ही तर निघालो. काय म्हणता, मस्त वाटलं ना इकडे?
दिसत नाहीये काय? हो, छान मस्त आहे. निघतोय कारण एवढी वारा आणि थंड हवा सुटली ना, अनामिका ओरडायला लागली.
हो, अनामिका पण ओरडायला लागली आहे, त्यामुळे आम्ही आता निघतो.
तिला पण थंड वारा लागतोय. सोनू, ए पिलो, ए शोकू, ए पिल्लू, कुठे आली तू फिरायला?
तिला पण आम्ही घेऊन आलो आज बीच वरती.
ए सोनू, ए दाखव अनामिकाला. हे बघ कशी बघते बघ.
अनामिकाला बघा, हे बघा, दिसतंय का अनामिका?
हे बघा कशी बघते. नाही नाही दिसणार. सोनू, हे बघ, हे बघ.
मला मुलांसाठी, लहान मुलांसाठी इकडे राईड्स पण आहेत.
अनामिका थोडी घाबरत होती, त्याच्यामुळे अ, ती जास्त बाहेर नाही आली. तर चला आम्ही आता निघतो, आता लेट झाला आहे आम्हाला, घरी जातो आता आम्ही.
जास्त वेळ पाण्यात जाणार नाहीये कारण दरवेळी आम्ही जेव्हा पाण्यात जातो ना.
अ, घरी जात असताना आम्ही वाटेत थांबलो, बोललो थोडं काहीतरी खाऊन जातो. तर मग अ, मी आणि ममताने मग इकडे विचार केला काहीतरी शेवपुरी आम्ही एक ऑर्डर केली.
ममता खाते आहे.
त्यानंतर आम्ही अशी गरमागरम फ्रँकी ऑर्डर केली. बघा कसं मस्त असं फ्रँकी बनवता येतं. तर आम्ही आता खाऊन घेतो थोडंसं आणि मग घरी जातो. तर आजचा असा दिवस असा गेला आमचा.
खाऊन टाकी.
थोडं बाहेर पण त्या निमित्ताने जाता आलं आम्हाला. सध्या थोडं बाहेर जाता येत नाही, टाईम मिळत नाही.
आणि आता फ्रँकी आली आहे.
आम्ही म्हणून वेळात वेळ काढून आज गेलो.
आणि आता फ्रँकी घेतली आणि फ्रँकी खातोय का?
तर छान वाटलं, ममताला पण छान वाटलं, मला पण, आणि अनामिकाला पण काहीतरी थोडं दाखवून आणलं बाहेरचं जरा.
अनामिका ओरडते, त्यामुळे आता आम्ही लवकर चाललो घरी. काय म्हणता?
नेहमी घरातच असते ना ती, त्याच्यामुळे.
तर मंडळी आम्ही जाऊन आलो बीचला. आम्हाला थोडा लेट झाला, दोन तीन कामं पण होती. आलो नंतर पाणी वगैरे भरलं आणि जेवण वगैरे झालं आमचं आत्ताच. आणि ममताचं पण आता आवरून झालं. काय म्हणतात,
हम्म आता हात पुसते, भांडी घासते बाबा.
तिने पण आता भांडी वगैरे घासली. आणि आजचा दिवस तर खूप छान गेला, थोडा बाहेर पण गेलो म्हणून, आणि कामात पण थोडा गेला.
हम्म.
आणि अनामिकाला मेन आज आम्ही बीचवरती घेऊन गेलो, दोन बीच फिरून आणले.
अनामिकाला दोन बीच फिरून आले, दोन. काय विचारू नका, मस्त वारा वगैरे. अनामिका असं पकडून ना फुल फुल बघत होती मस्त ना. तिला थंडी पण वाजत होती.
हो, एवढी खुश झाली, एवढी खुश झाली ती की मस्त वाटलं.
लाईट वगैरे बघ आणि मस्त वाटली तिला एकदम बिंदास, काहीच नाही.
हो
आणि जशी आली ना घरात, आम्ही आलो, उघडलं दरवाजा उघडला, सो ठेवलं ना, लगेच पिंजऱ्यावर गेली तिच्या धावत माहितीये का, आणि केळं खायला लागली.
हो, थोडं तिला कसं हवा जास्त आहे त्यामुळे जास्त बाहेर नाही काढता आला आम्हाला तिकडे, पण तरी आम्ही तिला बीच दाखवला कसं असतं काय असतं ते.
हा, जास्त आम्ही ते झाकण उघडलं होतं त्याचं ना.
हो, ते बाहेर येऊन पण तिने बघितला बीच.
पिलू काय ग? आता खेळते मस्त मस्त.
हम्म.
आल्याबरोबर तिने खाऊन घेतलं पोटभर, झोप काढलीये आणि झोप काढून एक झाले तर आता दिवा परत उठलेली आहे, खेळते.
हो हो, खेळते ते खाली.
तिला पण जरा बरं वाटलं असेल ना, काहीतरी वेगळं है ना, खूप दिवसानंतर गेली.
हो, तर आता आमचा आटोपला आजचा दिवस तिथेच संपतोय आमच्या डेली व्लॉगचं. आणि आता आम्ही लाईव्ह पण येतो आहे ममता आणि अनामिका चॅनलला, तर तुम्ही जास्तीत जास्त जणांनी जॉईन व्हा ममता आणि अनामिका चॅनलला लाईव्हला, आणि माझ्या पण चॅनलला जॉईन व्हा कोकणी डॉट चेतनला.
हम्म.
मी पण लाईव्हपर्यंत फॉलो करा ममता आणि अनामिका आणि कोकणी डॉट चेतन, ज्यांनी केलं नसेल त्यांनी, बाकी तर सगळे करतातच.
कोकणी डॉट चेतन. सर्वांनी प्रेम द्या आम्हाला आणि तुमचं प्रेम आहे ना असंच ठेवा.
येस, असंच ठेवा काय.
आणि रात्री मी कामावरनं आलो, त्याच्यानंतर बघा ममता असं गवार साफ करून मोडून ठेवत होती.
तिला जरा का झोपता येतो, झोप आली का?
तर इकडे बघा अनामिकाचं काय चालू आहे. तिने ह्या सगळ्या गवारमधल्या ना सोलून खाल्ल्या आहेत, त्या बिया आतमधल्या असतात ना ते कोवळ्या अशा, आणि तिने ह्या सगळ्या गवार तिने खाल्लेल्या आहेत बघा.
कोण आहे अजून लाईव्हला? बोला लवकर, कमेंट करा.
आणि अजून पण तिला पाहिजे, ऐकत नाही ती. मस्त असं गावठी गवार तिला बघून ती खुश झाली.
नाही पण आता सवय करतोय स्लीप.
आणि ममता बघा इकडे, तिचं पण चालू आहे, लाईव्ह चालू आहे तिचं, आणि त्याच्यावर ती हे काम पण करते. आणि अनामिकाचं तर काय वेगळंच चालू आहे.
काय बोलतो ते?
गुड मॉर्निंग सर्वांना. आज संडे आहे, सुट्टीचा दिवस आहे, त्याच्यामुळे थोडा आरामातच उठलो आणि माझं सगळं आटपलं, सकाळची कामं आटपली माझी. आणि बोललो मला भूक लागली तर ममताला बोललो काहीतरी कर म्हणून सकाळी असं नाश्त्याला. तर हे बघा, ममताने मस्त असं भुर्जी केली आहे आणि पाव तर आणले होते मी, तर तिने मस्त आता पाव गरम करते बघा.
स्पेशल आज भुर्जी पाव.
नाश्त्याला मस्त असं ती भुर्जी पाव आजचा बेत झाला आहे.
येस.
बघा छानपैकी असं ममताने भुर्जी पाव रेडी केला आहे. आणि अनामिकाचं बघा, हे बघा तिने हे सगळं खाऊन ठेवलं आहे इथे. आणि इथे पण बघा ती सगळं कोथिंबीरमध्ये जाऊन बघा कशी खाते ती. तिचा वावर असाच असतो सगळा इकडे. आणि अजून पाव तिथे गरम करायचे आहेत. तर ठीक आहे, आता जरा खाऊन घेतो, केलं आहे तर.
हॅलो सर्वे कसे आहेत? आज जरा व्हिडिओ नाही बनवता आला कारण आम्ही सकाळी जरा गेलो होतो बाहेर. थोडं आमचे रिलेटिव्हमध्ये थोडंसं म्हणजे होते ते आजारी आणि आमचे खास आहेत ते, नेहमी येत असतात आमच्या सुखदुःखात, म्हणून आम्ही जरा गेलो होतो त्यांच्याकडे. त्यामुळे दुपारी काही नाही मला व्हिडिओ बनवता आला, तर आजचा दिवस असाच गेला. आणि आम्ही आलो संध्याकाळी तर ममताचा लाईव्ह चालू होता आणि तिने आज थोडंसं काहीतरी बनवलं आहे, तुम्हाला दाखवतो. मी घेऊन आलो प्रॉन्स, तर मी आज प्रॉन्स बिर्याणी बनवली आहे.
छान झालाय,
आम्ही बसलो आहे खायला. हे बघा मस्त असं प्रॉन्स बिर्याणी बनवली बघा ममताने. ते मस्त लिंबू पण तिने आणलं त्याच्यावर पिळायला.
मस्त आहे.
आणि हे बघा छान अशी बिर्याणी बनवली आहे तिने.
आज कांदा नाही आणला.
मी काय घेऊन आलो, प्रॉन्स घेऊन आलो, तर तिने मस्त अशी बिर्याणी बनवली.
हम्म.
आणि ममता बसली इथे जेवायला. आता मी पण आता खाऊन घेतो, तुम्ही पण या सर्वांनी जेवायला. आणि आमची अनामिका कुठे गेली? अनामिका कुठे गेली सोना? हे बघा बघा इथे आली, ती खाली आली. ती ना जरा थांबत नाही हो, आता काय बोलणार.
तर चला सर्वांनी या चहा प्यायला. आमची पिल्लू आधीच येऊन बसली आहे चहा पिण्यासाठी. चेतनचा कामावरून आता सुट्टी झालेली आहे. हे बघा चेतन काय घेऊन आलाय, मस्तपैकी दिव्य ज्योत आणले चेतनने. आमच्या देवाचं तेल संपलं होतं ना, मग चेतन जरा घेऊन आलाय. हे बघा असं पिशवी उघडा आली तिकडे आणि थोडंसं खाऊ आणलंय चेतनने मस्तपैकी. काय आणले चेतनने बघूया जरा पिल्लू आपण. खाऊ आणलाय, काय आणलंय बरं? वा, ही आणलंय चकली तिखटवाली आणि ही आहेत डेलिशियस कुकीज. वा मस्त मस्त शोना, जा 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 घे, तुला काय पाहिजे घे जा पिल्लू, जा तुला काय पाहिजे घे जा शोना, जा घे जा. आणि इकडे आणली आहे मस्त. वा हो, हात भाजला हात भाजला. खारी खूप गरम आहे, खारी खूप गरम आहे.
हम्म
हो, कुठली खारी ती?
मस्का.
मस्का खारी घेऊन आलाय चेतन. आणि छान असं माझ्या आवडीचं, थांबा दाखवते, हे बटर आहे का, हे माझ्या आवडीचं आहे सर्वात. बापरे, हे पण गरम आहे चेतन.
ते
आमच्या इथे एक छान बेकरी आहे अयंगर, हे बघा बेंगलोर अयंगर बेकरी, खूप छान मिळतं तिथे सगळं. ह्याच्यामध्ये मला असं वाटतं काय आहे चेतन, नानकट. वा मस्त असं छानपैकी खाऊ आणलंय चेतनने, तेलाची बॉटल आणि आली हातावर बसायला. बघते मी काय खाऊ यातलं, काय खाऊ काय खाऊ असं म्हणते आता अनामिका. काय खायचंय पिलू तुला? चहा ओतली आहे, या चेतन चहा घ्यायला.